हाय, हॅलो, नमस्कार. मी मोक्षदा, मोक्षदाच किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आषाढी आलेली आहे. आषाढी एकादशी निमित्त ही स्पेशल डिश मी बनवणार आहे. साबुदाणा वडा तर तुम्ही नेहमीच खाता, तर अशा प्रकारे दह्यातला साबुदाणा वडा तुम्ही आज पाहू शकता. तर मी इथं तुमच्यासाठी ही रेसिपी शेअर केलेली आहे. एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे. आता ह्या बटाट्याची सालं काढलेली आहेत. इथं पहा, मी व्यवस्थित साली काढून घेतलेले आहेत. हा बटाटा मी हाताने अगदी मॅश करून घेत आहे, जेणेकरून त्याच्या गुठळ्या याच्यामध्ये राहणार नाहीत. आता हा मॅश केलेल्या बटाट्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं. 1 चमचा साखर आहे. तुम्हाला साखर आवडत असेल तर घाला, नाही आवडत असेल तर तुम्ही ते स्किप करू शकता. लाल तिखट घातलेलं आहे 1 चमचा. जिरं घातलेलं आहे 1 चमचा. हे कच्चे जिरं आहे, तुम्ही इथं पूड जिरीसुद्धा वापरू शकता. इथं भाजून काढलेले शेंगदाणे 2 चमचे आहेत, त्याचं कूट आहे आणि त्याच्या अर्ध्या अर्ध्या फाका केलेल्या आहेत, ते पण एक 4 चमचे आपल्या छोट्या चमच्याने आहे. अर्धा लिंबू घेतलेला आहे. आता हा अर्धा लिंबू पण मी यामध्ये पिळून टाकत आहे. साधारणतः 1 चमचा रस आहे. आता रात्री भिजवलेला 1 वाटी साबुदाणा आहे हा. आता हा साबुदाणा मी हाताने मॅश करून घेत आहे. अगदी तुम्हाला मळायचा कंटाळाच आला असेल तर आपला मिक्सर आहे, त्या मिक्सरमध्ये तुम्ही हे सर्व साहित्य घालून 2-3 वेळा मिक्सर फिरवून घेऊ शकता. अगदी मऊसूत होतो ह्याचं मिक्सचर. मी थोडंसं मीठ कमी पडलं होतं म्हणून चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. तुम्ही इथं शेंदुलोणसुद्धा वापरू शकता. आता यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकणार आहे. ह्या तिखट नाही आहेत मिरच्या, अगदी बारीक तुकडे करून आपण मिरची टाकूयात. तुम्ही जर कोथिंबीर खात असाल तर तुम्ही इथं कोथिंबीर टाकायची आहे. 1 चमचा बारीक चिरलेली 1 चमचा कोथिंबीर. कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्यांनी लाल आणि हिरवा कलर आपल्या वड्याला अगदी सुंदर दिसतो वडा आणि अगदी खायला छान पण लागतो. तर परत एकदा मी हे मिश्रण मिक्स करून घेत आहे. इथं बघू शकता किती सुंदर झालेलं आहे आपलं हे मिक्सचर. हाताला बटाट्यामुळे चिकट लागत आहे. बटाट्यामुळं साबुदाण्याला बाइंडिंग निर्माण होते आणि आपला वडा व्यवस्थित होतो. इथे एक प्लेट घेतलेली आहे. आता ह्या प्लेटमध्ये मी पाणी घालून घेणार आहे.
अगदी पसरट घ्यायची आहे प्लेट, जेणेकरून आपला हात त्याच्यामध्ये व्यवस्थित बुडला जाईल. आता मी हाताची बोटं पूर्ण प्लेटमध्ये बुडवून घेत आहे. हात ओलसर करून घेतलेला आहे. आता ह्याच ओलसर हाताने पीठ चिटकू नये म्हणून आपल्याला वडे करून घ्यायचे आहेत. इथं बघा पीठ किती सॉफ्ट झालेलं आहे. बटाट्याचे एक पण असे मोठे मोठे तुकडे राहिलेले नाही आहेत. आणि अशा पद्धतीने जर आपण वडा केला, हाताला पाणी लावलं तर अजिबात हाताला चिटकत नाही. इथं बघू शकता किती व्यवस्थितरित्या आपला वडा झालेला आहे. मध्ये आपण मेंदू वड्यासारखा अगदी स्पेस करू शकतो इथं. आता हा आपला झालेला वडा आपण एका डिशमध्ये ठेवूयात. मी इथं तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने पण दाखवणार आहे. दुसऱ्या हाताला आपण पाणी लावायचं आहे आणि मिश्रणाचा एक गोळा हातावर घेऊन तळव्यावर त्याला गोल गोल फिरवत आपण मध्ये सेंटरला अशा प्रकारे छिद्र पाडून घ्यायचं आहे. तर हा दुसऱ्या पद्धतीने वडा झालेला आहे. तुम्हाला जो सोपा वाटतो त्या पद्धतीने तुम्ही इथं वडे ठेवून घेऊ शकता. एका कढईमध्ये तेल तापवलेलं आहे. आता तापलेल्या तेलामध्ये केलेले वडे आपण खरपूस रंगामध्ये तळून घ्यायचे आहेत. इथं वडे तळताना आपण मीडियम टू स्लो करायचा आहे गॅस. मी अगोदर मीडियम गॅसवर तेल व्यवस्थित तापून घेतलेलं आहे आणि नंतर मी गॅस कमी केलेला आहे. अशामुळं काय होतं, वडेमध्ये कच्चे राहणार नाहीत. आपण ज्यावेळेस तेलामध्ये टाकतो त्यावेळेस फ्लफी होतील वडे आपले. इथं बघू शकता तेलाला बुडबुडे सुटत आहेत, म्हणजे तेल मध्येपर्यंत जाऊन आपला वडा व्यवस्थितरित्या तळत आहे. अजिबात कच्चा नाही राहणार सेंटरला. आणि अशा पद्धतीने जर वडे केलात तर तुमचे वडे कधी फुटून तोंडावर येणे किंवा गॅसवर पसरणे अशा प्रकारची तक्रार आपल्या गृहिणींची असते, ती कधीच होणार नाही. कारण मध्ये जर आपण छिद्र पाडलं बोटाने तर वडे फुटत नाहीत. वडे तळत आहेत तोपर्यंत आपण इथं दही फेटून घेऊया. आता अर्धा लिटर दही आहे, मी घरीच लावलेलं आहे. तर हे दही मी फेटरने फेटून घेत आहे. पहा, अगदी स्मूथ करून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तुम्ही शेंदी लोण वापरू शकता, मी इथं साधं मीठ वापरलेलं आहे. आणि साखर घालायची आहे. तुम्ही साखर मस्ट आहे इथं, साखर घातल्याशिवाय आपले वडे दहीवडे सुंदर लागणारच नाहीत. तर अशा प्रकारे दहीवडे सर्व तयार झालेले आहेत तळून. आता हे थंड झाल्यानंतर आपल्याला हे सर्व दही त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडेल त्या प्रमाणात तुम्ही इथं दही टाकून घेऊ शकता. भाजून काप केलेले शेंगदाणे आहेत, हे सुद्धा तुम्ही आवडेल त्याप्रमाणे टाकू शकता. झणझणीत लाल तिखट आहे, हे लाल तिखट घातलेलं आहे.
आणि जिऱ्याची पूड, भाजलेले जिऱ्याची पूड आणि काळे मिरीची पूड हे दोन्ही मिक्स करून मी इथं टाकलेलं आहे. तर चला मग आपण मस्तपैकी दहीवडे ट्राय करूयात. किती सॉफ्ट झालेले आहेत पहा. Thank you for watching my
Mokshada's kitchen.